आपण पाहतात Muktidata News channel.
आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिग्रस येथे कडकडीत बंद पाळण्यात आला आणि या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. त्यामध्ये पत्रकार धर्मराज गायकवाड, पत्रकार गौतम तुपसुंदरे, अजिंक्य म्हात्रे, नूर मोहम्मद खान, सय्यद अक्रम, स्वाती जमधडे, अमृत मासुळकर, पत्रकार पुंडलिक इंगोले यांनी आपले मतं व्यक्त केले. यामध्ये पत्रकार गौतम तुपसुंदरे यांनी मांडलेले विचार आपण ऐकूया.
याच्यानंतर त्यांना असं वाटत असेल की भीमा कोरेगावला या धाकाना येणार नाही, परंतु आता तिपटीनं आम्ही त्या ठिकाणी जाऊन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदना वाहू, त्या भीम शहीद शहीदांना वंदना वाहू. बांगलादेशाच्या हिंदूवर अत्याचार झाला म्हणून इथल्या भारताच्या हिंदूंनी मोर्चा काढला. अरे तुमच्या महाराष्ट्रातले हिंदू दिसत नाहीत का तुम्हाला? ते हिंदू नव्हता का? वडार वडार हिंदू नाही, मांग हिंदू नाही, समार हिंदू नाही. बांगलादेशातले हिंदू दिसतात, आमच्या भारतातला हिंदू, परभणीतला हिंदू दिसत नाही. पवारला पकडलं, ज्याला संविधानाची प्रतिकृती तोडली त्या सोपान पवार नावाच्या माणसाला पकडलं. त्याला आंबेडकरी जनतेने आंबेडकरी समाजाचा जसा चोप असतो तसा चोप दिला, पण मरू दिला नाही. आम्ही संविधान प्रेमी आहोत आणि म्हणून आम्ही त्याला मरू दिलं नाही. आणि त्याचा व्हिडिओ घेत होता एल एल बी थर्ड इयरचा वडार समाजाचा सोमनाथ सूर्यवंशी. त्या सोमनाथ सूर्यवंशीचा व्हिडिओ घेत असताना पोलिसांनी बघितलं आणि दिनांक बारा रोजी त्याला घरातून उचललं आणि त्याला इतकं मारलं इतकं मारलं, आपण बघितलं असेल सोशल मीडियावर. आणि नंतर तो मरते की काय म्हणून त्याला ताबडतोब न्यायालयात रवानगी केली आणि दिनांक सोळाला त्याचा मृत्यू झाला. बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांच्या जीवावर उठलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जे एकाहत्तर वर्षापासून या भारताला एक संघ बांधून ठेवत आहे, हे यांना पटून नाही राहिलं आहे. आणि तेव्हापासून त्यांनी आमच्या आंबेडकरी समाजाला टार्गेट केलेलं आहे. साधी चौकशी मुख्यमंत्री त्याच्यावर बोलायला तयार नाही. संसदेमध्ये आमदारांनी आवाज उच उचलला, खासदारांनी संसदेमध्ये आवाज उचलला, पण एक शब्द बोलायला तयार नाही. म्हणून आम्ही या शासनाचा जाहीर निषेध करतो. या शासनाला की आता रस्त्यावरची लढाई नाही बंधूंनो, आपण असे मोर्चे गिरचे काढण्यासाठी एकत्र येतो. आपण इलेक्शनच्या वेळेस कुठं मरतो याचा आपल्याला भान नसते.
आपण आपले पाय रोवण्यासाठी आपले प्रतिनिधी नेमा. अरे, नगरपालिकेपासून संसदेपर्यंत आपले माणसं जाऊ द्या. चापलुसी लोक आपल्या कामी नाही, पाय चाटणारे लोक आपल्या कामी नाहीत. खुंखार एक माणूस जाऊ द्या, एक उत्तर प्रदेशातला नगिना मधला माणूस येते, चंद्रशेखर आझाद नावाचा माणूस, आणि संपूर्ण भारताला हलवून सोडते. आणि आपण मागचे दिवस पुढे येणार आहेत. तुमच्या घराघरात घुसून हे सरकार तुम्हाला मारणार आहे. पहिल्यांदा या शासनाचं टार्गेट होतं मुस्लिम, आता तुम्ही आहात टार्गेट. मुसलमान काय दोन चार बंदुका दाखवले का घरात जातात, परंतु हे वैचारिक जे आंबेडकरी समाज आहे हे सर्वात जास्त खतरनाक आहे असं त्यांनी ओळखलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला आता जीवाला जास्त धोका आहे आणि त्याचा एकच पर्याय आहे, तुम्ही तुमचे प्रतिनिधी नेमा. तुमचे प्रतिनिधी संसदेत असल्याशिवाय तुमचं काही बरं वाईट होत नाही. इथं जे या आजच्या मोर्चामध्ये दिग्रस शहरातील सर्व व्यापारी लोकांनी आपल्याला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार मानतो. इथं सर्व जाती धर्म पंथाचे लोक इथं सहभागी झाले. माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे, माजी नगराध्यक्ष माननीय नूरखा लाला, माननीय रुस्तमभाई पप्पूवाले, राजा चव्हाण, अक्रमभाई, अजिंक्य म्हात्रे, भारतभाऊ पाटील यांनी हिरारीने याच्यात भाग घेतला. केतन रत्न पारखी या सर्वांचा आभार मानतो.
दिग्रस कडकडीत बंद ठेवण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी माननीय पत्रकार गौतम तुपसुंदरे, सनत तुपसुंदरे, मंगल चक्रे, धर्मराज गायकवाड, केवल चिंते, संदीप पवार, संदेश तुपसुंदरे, निशांत बनसोड, दिनेश खाडे, अमोल मनवर, अमोल बाराटे, सचिन मुजमुले, कपिल इंगोले, नंदकुमार शेळके, अमृत मासुळकर यांनी मोलाचे सहकार्य केले. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.